धन्यवाद बुवा, आपण भजनाची सांगता केलेली आहे. सुरुवातपासून सांगताय की यूट्यूब चा-, चालू आहे, यूट्यूब चालू आहे, पण ती टकल्यांची स्पर्धा लावताना तुका लाज वाटली नाही? हा, बंद नाही, चालू आहे आता टकल्यांची स्पर्धा. बुवा काहीतरी घाणेरडं बोलताना विचार करायला पाहिजे माणसाने, कारण समाधान हे काय होतं हे जुन्या काळात होतं. आसमंत हा वसंत हा, झिरमिर झिरमिर पाऊस वारा, झिम झिम करी मदनाचा वारा, झिम तुला कळला ना किती शहाणा, तुला कळला ना तू दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे. हो दम मगर दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे. व मित्र हे असायला पाहिजेत आयुष्यामध्ये. काय आहे, शाळेत दोस्ती करणारा मित्र चालतो, पण दोस्तीत शाळा करणारा मित्र अजिबात उपयोगाचा नाही, बरोबर ना? आणि जोईल बुवा म्हटल्यानंतर काही विषयच नाही. आज खरोखर अप्रतिम मजा आलेली आहे. ते पण मला जास्त काय बोलले नाही, त्याची हिंमतच नाही. तो काय पण सांगा दे, तो बघा. कान्हा गंगाधर टिपरे, ते तुमचे मोबाईलचे परिणाम होय. खाली पूर्ण म्हणजे खेळाचे खेळाचे भगवा माझी गा. तू अमुचा रे अमुचा रे अमुचा सवंगडी. नको नको ती नको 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 ती करसी खोडी काना, नको ती करसी खोडी. हा अरे कान्हा कान्हा नको ती करसी घोडी. कान्हा चोरी करीता चोरी करीता चोरी करीता चोरी करीता चोरी करी गवळ्या घरी रे. घरी रे घरी रे घरी रे. तुझ बांधी रे बांधी ती तुझ बांधी रे उखळासी काना, बांधी रे उखळासी, बांधी रे उखळासी काना, बांधी रे उखळा. कान्हा कृष्ण एका जनार्दनी एका जनार्दनी एका जनार्दनी शरण शरण. एका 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 जनार्दनी शरण शरण. खेळात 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 हरपले मी तू पण, खेळात हरपली मी तू पण.
क्या करते थे, क्या करते थे, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रहकर, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रहकर, तन्हाई में अकेले चुप चुप के रोया करते थे, हो हो हमको ही मांगा करते थे, चुप चुप के रोया करते थे. एका जनार्दनी शरण शरण, खेळात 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 हरपले मी तू पण, खेळात हरपले मी तू पण, खेळात हरपले मी तू पण. कृष्णा काळ्या ब्रह्माधिकार कान्हा, अरे अरे कान्हा, कृष्णा. अरे कान्हा तुझ्या रे खेळाचे भयवाटे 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 भयवा भयवाटे. राम राम माझा तुला राम राम, राम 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 माझा तुला राम राम, राम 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 माझा तुला राम राम, राम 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 तुला राम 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 माझा तुला राम राम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर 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 माऊली तुकाराम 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 तुकाराम. जो या विश्वास व्यापी
जो या विश्वास व्यापी
परी न गमे तो कोणाला,
परिणमे तो कोणाला,
तो वैकुंठीचा देव माझा
तो वैकुंठीचा देव माझा
भजनात इथे भेटला,
भजनात इथे भेटला,
भजनात इथे भेटला.
भजनात इथे.
पुन्हा एकदा सर्वांचे लाख लाख आभार, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री.